व्यंकटरमणा गोविंदा, स्वागत आहे मित्रांनो आजच्या एका नव्या व्हिडिओमध्ये, एका नव्या दिवसामध्ये. तर मी आज आहे कुठं आहे, Tirumala Tirupati देवस्थान. म्हणजे आज मी तिरुपतीमध्ये आहे, वरी Tirumala म्हणला जाते, जिथे की आपला बालाजी निवासलेला आहे. इथं फोटो पण लावलेला आहे आणि मी आज तुम्हाला दाखवणार आहे इथं आल्याच्या नंतर रूम बुकिंग कसं करायची ती पूर्ण माहिती मी आज देणार आहे या व्हिडिओमध्ये. आता मी सध्या आहे सप्तगिरी चौकात, जिथे की अशा प्रकारचा एक चौक बनलेला आहे आणि इथं बघा सप्तगिरी रेस्ट हाऊस लिहिले, हे सप्तगिरी चौक म्हणलं जातं याला, जे की मंदिराचे एकदम समोरच आहे. तिथून आपल्याला रूम बुकिंग कशी करायची याची पूर्ण आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती कळेल की किती वाजता रूम चालू होते, किती वाजता बंद होते, पूर्ण माहिती मी देईन, काय पैसे लागतात, किती जण पाहिजे, ते सगळी माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल. व्हिडिओ बघत राहा, जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. तर या व्हिडिओला सुरुवात करूया. तर समोर ते जो चौक दिसायला लागला तिथे बघा सप्तगिरी लिहिलेलं आहे नाव, त्या चौकातून तुम्ही एकदम सरळ सरळ या आणि तुम्हाला इथं आल्याच्या नंतर अशा प्रकारचा एक हॉल दिसन, पूर्ण हॉल बनलेला दिसन आणि बघा रेल्वे रिझर्वेशन काउंटर बी दिसन इथं आहे का. तुम्ही पहिल्यांदा इथे या आणि त्याच्यानंतर याच्या खाली इथं आपल्याला जी रूम बुकिंगची लाईन आहे ती दिसन तुम्हाला. बघा दिसायला लागली का, ही रूम बुकिंगची लाईन आहे, ही पूर्ण लाईन रूम बुकिंगची आहे, तिथून पूर्ण तिथपर्यंत. तर ते होतं आपल्या पाठीमागं रेल्वेचं तिकीट बुक करण्याचं काउंटर होतं. आता त्याच्यानंतर रूम बुकायला पहिले तुम्हाला पावती फाडावं लागणार आहे, जे की तुम्हाला टोकन दिलं जात आहे. तर तुमच्याकडे पहिले गोष्ट आधार कार्ड आणि मोबाईल नंबर असलं पाहिजे. मोबाईलमध्ये आधार कार्ड असलं ते चालते, हार्ड कॉपी नसलं ते चालते, पण 18 वर्ष पूर्ण पाहिजे. आणि अजून काय पाहिजे, मोबाईल नंबर एक पाहिजे तुम्हाला. तर मी आता आलेलो आहे रेल्वेचं तुम्हाला काउंटर दाखवलं, त्याच्या खाली आलेलो आहे पायऱ्यांचं उतरत उतरत आणि माझ्या पाठीमागं आहे ती आहे रूम बुकिंगची जी लाईन आहे ती लागलेली आहे. तर रूमविषयी तुम्हाला काय सांगतो, सकाळी 6 ते संध्याकाळी 10पर्यंतच हा रूम बुकिंगचा टाईम आहे. सकाळी 6 ते संध्याकाळी 10पर्यंतच बुकिंग करू शकता, त्याच्यानंतर तुम्ही करत नाही, कारण 24 तास नाही रूम बुकिंग. तर आणि रूम बुकिंग करताना 18 वर्ष पूर्ण झालेला व्यक्ती पाहिजे, महिला असो किंवा माणूस असो. आणि रूम बुकिंग करताना तुमच्याकडे आधार कार्ड पाहिजे, मोबाईलमध्ये असलं तरी चालतंय, त्याची कलर प्रिंट मारायची काही गरज नाही, कशाची काही गरज नाही. आणि तुम्हाला मोबाईल नंबर एक पाहिजे, त्याच्यावर SMS येतो, कुठला तो तुम्हाला सांगेल समोर. इथं एक टोकन भेटलं जातं आहे, समोर जे बुकिंग दिसते तुम्हाला करण्याची लाईन दिसते, त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारचे पैसे दिले जात नाहीत. ते पैशाचा पुढचा प्रोसेस मी सांगतो तुम्हाला, पण इथं फक्त आणि फक्त टोकन दिलं जाते, ते टोकन तुम्ही बघायचं, मी तुम्हाला सांगतो कसं बघायचं ते. आणि इथं आधार कार्ड जे की त्याच्यावर नंबर असला पाहिजे, मोबाईलमध्ये असला तरी चालते आणि मोबाईल आधार कार्डचा नंबर आणि मोबाईल नंबर हे दोन पाहिजे, बाकी इथं काहीच पाहिजे नाही. इथं लाईनला लागायचं आणि टोकन घ्यायचं. तर आता आपण काय करूया, लाईनमध्ये लागूया आणि टोकन घेऊया. पहिले लाईन बघा सुटले का, आता माणसं दिसायला लागले तुम्हाला. ही लाईन खूप लांबपर्यंत आहे, पण आता सध्या सकाळ सकाळी गर्दी नाही आहे. 10, 10:15 वाजायला लागलेत ना, गर्दी नाही आहे आणि ऑफ सीझन चालू आहे त्यामुळे गर्दी नाही. पण रूम बुकिंग करायला खूप जास्त टाईम लागतो, कधी कधी 6 घंटे सुद्धा लागू शकतात आणि कधी कधी 1 घंटा बी लागू शकतात. तर काय करूया, आधी आपण पूर्ण फिरून मधामध्ये जाऊया. आधार कार्ड तर आहे आपल्याकडं. बघा 4 वेळा असे लाईन गोल गोल मारावं लागते तेव्हा कुठं एकदा जाऊ देते. आता पहिल्या दिवशी आलता ना तर एकदम एका घंट्यात रूम बुकिंग झालते, पण कुणाला कधी बी टाईम लागू शकतं. तर जाऊया तुम्हाला आणि पुढची प्रोसेस दाखवतो मी काय काय करायचं. पहिले लाईन लागूया. इथून घुसायचं आपल्याला तिकिटाची जी लाईन आहे बघा, हे काय घुसायला लागले. ही पूर्ण असं म्हणजे 1-2 वेळा पूर्ण फिरावं लागते तेव्हा कुठं रूम बुकिंगची लाईन संपत्या. आता तरी काहीच गर्दी नाही आहे, नाहीतर जेव्हा सीझन असते ना तेव्हा खूप जास्त गर्दी असते. आता तरी सध्या तरी एकदम नॉर्मल चालू आहे. आणि चलता चलता काय गोष्टी सांगतो तुम्हाला रूमविषयी. तर समजा तुमची रूम 10 वाजता बुक झाली सकाळी आणि 10 वाजता तुम्हाला मेसेज आला, SMS येतं मोबाईल नंबर, सकाळी 10 वाजता बुक झाली तर त्याच्यानंतर 24 तास, 10च्या नंतर 24 तास रूम दिली जाते. म्हणजे 10 वाजता बुक झाली तर 10 वाजता खाली करायची, 12 वाजता जेव्हा पण मेसेज येईल, 12 वाजता मेसेज आला, 12 ते 12 म्हणजे असं 24 आवर्स असते. संध्याकाळी 6 वाजता बुक झाली तुमची रूम तर संध्याकाळी 6 वाजताच तुम्हाला काय करता येते की रूम खाली करता येते. म्हणजे 24 आवर्स 24 तास पूर्ण हे करता येते, टाकता येते, म्हणजे रूममध्ये राहता येते. आणि त्याच्यानंतर मग पैसे डबल व्हायला लागतात. तर रूमचे 3 प्रकार आहेत. 50वाली एक रूम आहे, 100वाली एक रूम आहे आणि त्यानंतर 1000वाली एक रूम आहे. असे 3 प्रकारचे रूम आहेत. तर सरासरी 50 आणि 100वालीच भेटते रूम, 1000वाली पण भेटते असं काही नाही, पण त्याला जास्त करून हे नसते, काउंटरला बारी नसते, फक्त 50 आणि 100वालेच फक्त असते. तर 50 आणि 100वाले ते आपल्या मनावर नाही, ते रँडम आहे, म्हणजे त्यांच्या हातात आहे द्यायची का नाही द्यायची. बाकीचं बघूया काय होते ते, समोर भेटते का नाही. एक करून सोडायला लागलेत मला बघा हॉलमध्ये. आणि इथं तिकीट बुकिंग काउंटर आहे, तिथं 50-100 रुपये आले तिथं लिहिले बघा. इथं पूर्ण 4-5 काउंटर आहे, सगळे बुक केले जाते आणि सगळ्याला एकदाच मधात सोडलं जातं. आता बंद करणार ते. तर आता मी ते रूम बुकिंग करायला आलो मधामध्ये आणि जे थांबलेले तर ते लाल कलरची साडी घातलेली बघा त्या मावशीने, आणि ह्या मावशीने पण लाल कलरची साडी घातलेली आहे. आणि तुम्ही ओळखता त्यांना, ते मराठी बोलायला आलेत, ते महाराष्ट्रातले आहेत. म्हणजे जवळपास इथले जवळपास 30 ते 40% जेवढे बी सेवा करणारे माणसं आहेत सगळे मराठीच बोलतात. म्हणजे सेवा ऑनलाईन तुम्ही रजिस्टर करून येऊ शकता. तर आता रूम बुकिंग करायला बघा ती सोडायला लागली. आपली महाराष्ट्रातली मराठी मावशी आहे ती, आणि ही पण मराठी मावशी सगळ्याला एक एक लाईनीत सोडायला लागली बघा.
आता रूम बुकिंग करून आलेलं आहे. ही पावती आहे माझ्या हातात पाठीमागून रूम बुकिंग करून आलेलं आहे. आणि तुम्हाला आता याच्यावर रजिस्ट्रेशन नंबर लिहिलेला आहे, तुम्हाला झूम करून दाखवतो. तिथे लागलेलं आहे बघा A0 13 12 204 वरचा आहे ना रजिस्ट्रेशन नंबर, ते तुम्हाला या स्क्रीनवर बघायचं आहे. स्क्रीनवर लिहिलं आहे बघा A0 13 11 407. म्हणजे जवळपास माझी जी रजिस्ट्रेशन नंबर आहे माझ्यासमोर 700 जण आहेत. 700 जणांच्या नंतर माझा नंबर येईल. तर मला वाटतं 2 घंटे लागेल रूमचा नंबर यायला लागला. आणि इथं तुम्हाला स्टेटस कळते म्हणजे किती किती रूम खाली झाले, 11,407 झाल्या. आणि माझ्या याच्यावर किती आहे, किती 12,204, जवळपास म्हणजे 700 ते 800 रूम माझ्यासमोर आहे. इथं त्या रूमची तुम्हाला इथं लाईन कळेल आणि इथं लाईन याच्यावरच कळते तुम्हाला की 1 घंटा लागेल का 2 घंटा लागेल. आणि याच्यावर तुम्हाला SMS येईल आणि SMS आल्याच्या नंतर मग तुम्हाला समोर काय करायचं आहे, ती रूमचा मॅसेज येईल तुम्हाला, रूम नंबर येईल आणि रूम कुठं आलेली आहे, कोणत्या नगरमध्ये ती आलेली आहे. तर सगळी आज शुक्रवार असल्यामुळे खूप जास्त गर्दी दिसायला लागली. काल तर गर्दी नव्हती एवढी काही गुरुवारची. तर काल मला जवळपास 1च घंटा लागला होता रूम बुक करायला. आणि हा रूम बुक करण्याचा अजून एक सांगायचं विसरलं, तर एका माणसाच्या नावावर 20-21 दिवस आहे असं काहीतरी नियम आहे. तर एका माणसाच्या नावावर एकदाच रूम बुक होते, त्यासाठी तुम्ही 2 दिवस राहा एका माणसाच्या आधार कार्डावर 2 दिवस राहा. आणि अनमॅरिड म्हणजे ज्याचं लग्न नाही झालं त्याला एक माणसासाठी रूम नाही, म्हणजे सिंगल माणसासाठी बॅचलरसाठी कुठल्याही प्रकारची इथं सुविधा नाही आहे. अनमॅरिड म्हणजे दोघं जण पाहिजे, नवरा बायको तर पाहिजे किंवा 2 मित्र तर पाहिजे, 2 माणसं पाहिजे म्हणजे सरळ सरळ, आणि त्यांनाच रूम भेटणार. आणि एकाच्या नावावर एकदा आधार कार्ड घ्या, तिकीट टोकन घ्या आणि एकदाच निघतं एका महिन्यात, दोनदा दोनदा निघत नाही. आणि 2 दिवस राहा, एकाच्या नावावर 2 दिवस राहा. 4 दिवस तुम्ही राहत असला तर दोघांच्या नावावर आधार कार्ड दोनदा तिकीट काढा, एकाच्या पहिल्या दिवशी काढा, ते दोघं जण राहा, 2 दिवस राहा आणि दुसऱ्या दिवशी मग दुसऱ्या माणूस आहे तुमच्या सगळ्या त्याच्या नावावर काढा. तर अशा 4 दिवस तुम्ही राहू शकता. आणि इथे नंबर बघायला आला प्रत्येक 15 ते 20 मिनिटामध्ये हा नंबर चेंज होतो. आता बघूया आपल्याला किती वेळात SMS येतो. 10 वाजून जवळपास 53 मिनिटाला मी आता तिकीट काढलेलं आहे, बघूया किती वेळ लागतो. टाईम झाला जवळपास 3 वाजून 15 एक मिनटं झालेले आहे. आणि मी जवळपास सकाळी 11 वाजता तिकीट काढलं होतं याचं रूमचं. आणि तुम्हाला 11:30 11:45 वाजता मी व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की किती नंबर चालू आहे. तर आता जवळपास 3:30 3:15 वाजायला लागले तरी मला मॅसेज आला नाही. मी पूर्ण रूमवर जाऊन आता येईन, नंतर येईन, 2 घंट्यात येईन, 3 घंट्यात येईन, 4 घंट्यात येईन, मला पण काही मॅसेज आलाच नाही. तर शेवटी मी वापस बुकिंग काउंटरला आलेलो आहे की काय नंबर चालू आहे. तर बघा काय चालू आहे, A0 13 12 201. आणि मी आता इथे नंबर येऊन बघितला तर तिथं शेवटी 201 दिसाले का, तिथं आपला 204 आहे, म्हणजे जवळपास 3च नंबर राहिले होते. आणि मी येऊन बघितलं, मला यायची गरज नव्हती, 5 मिनिटात मला मेसेज आलाच असता. पण जाऊ द्या, ठीक आहे. मला वाटलं SMS का म्हणाल नाही, SMS का म्हणाल नाही. कधी कधी काय होतं, SMS येत नाही तुम्हाला. जर SMS जर नाही आला तर तुम्ही काय करायचे, त्या तिथं मशीन आहे जे तुम्हाला सुरुवातीला दाखवते की तुमच्याकडे जी स्लिप आहे ती स्कॅन करा तिथं आणि तुम्हाला दाखवते. मोबाईल नंबरवर जर मॅसेज नाही आला तरी चालतंय, तिथं जाऊन तुम्ही बघायचे, तिथं तुम्हाला दिसते त्या मशीनमध्ये. तर बघा 201 दाखवायला लागले आणि आता आपल्याला मॅसेज येईल, मला वाटतं 5-10 मिनिटात येईल. आता तुम्हाला व्हिडिओ समोर तुम्हाला दाखवायला आले की 201 दाखवायला आले, पण 5-10 मिनिटात ते अपडेट होईल आणि लगेच आपल्याला मॅसेज येईल. मॅसेज आले आले आपण मग रूमकडे जाऊया. कुठे येते माहीत नाही, कारण ती रूम वरी होती, GNC room होती, त्या रूमकडे आली ती रूम. आता बघूया ही रूम कुठली येते ते. जवळपास मला वाटतं 5-1 मिनिटांना लगेच अपडेटच होईल. अपडेट झाले ना की तुम्हाला लगेच सांगतो अपडेट झालं, आणि अपडेट झाले झाले एक 5 मिनिटाच्या आत मॅसेज येतो तुम्हाला. तर बघूया कुठे येते आता रूम आपली. जर तुम्हाला समजा SMS आलाच नाही रूम बुकिंगचा, तर तुम्ही काय करायचं, कोणत्या मशीनमध्ये ती पावती स्कॅन करायची ती तुम्हाला दाखवतो. आता खाली आहे मशीन, ती मशीन तुम्हाला दाखवतो. तुम्ही तिथं जाऊन बी चेक करू शकता ऑफलाईन. जर तुमच्याकडे SMS नाही आला तर तिथं जाऊन तुम्हाला कळतंय की कोणती रूम तुम्हाला भेटलेली आहे आणि किती वाजता भेटलेली आहे. तुम्हाला दाखवतो, समोरच आहे हे. तुम्ही तिकीट काउंटर दिसायला लागले, तिथून बाहेर निघालेच तर तिथं हे आहे रूम बुकिंगची जी मशीन आहे, तिथून कळतं. आता SMS आलेला नाही आणि पाठीमागं बुकिंग करून ही पावती सकाळी तुम्हाला बघितल्याप्रमाणे काढली होती. आता जर तुम्हाला SMS जर नाही आला आणि तुमचा नंबर जर बुकिंग काउंटरवर आलेला आहे तर तुम्ही इथं ऑफलाईन बी चेक करू शकता. ही मशीन आहे जिथे तुम्ही ऑफलाईन चेक करू शकता. माझ्या हातात पावती आहे आणि ती स्कॅन करायची. इथं स्कॅन केल्याच्या नंतर बघा इथं SCMC हे कॉटेज मला अलॉटमेंट झालं आहे, म्हणजे या कॉटेजमध्ये या नगरमध्ये मला रूम भेटलेली आहे. तर काय करायचं आपण तिथं जाऊन बघूया. आता रूम तर बुक झालेली आहे आणि SMS तर आलेला नाही, तर याचा फोटो काढूया आणि मग जाऊया तिकडे. रूम बुकिंग पण बंद झालेली आहे. बघा इथं लिहिलेलं आहे registration counter close, counter will be open by 5, म्हणजे सकाळी उद्या ओपन होणार आणि गेटला कुलूप लावून सगळं काय बंद करून टाकलेलं आहे. ते मागं रूमचं जे कोटा आहे ते फुल झालेलं आहे. मी म्हणतो तुम्ही सकाळी 6 वाजताच्या 6 ते दुपारी 12पर्यंतच या, कारण त्याच्यानंतर पूर्ण कोटा जी रूमचा 1000 रूम असतं समजा, तर 1000 पूर्ण रूम भरल्याच्या नंतर त्याच्यानंतर रूम लॉक होते, मग त्याच्यानंतर तुम्हाला रूमच भेटणार नाही. आता तिथं बोर्ड लावलेलं आहे उद्या सकाळी 5चा, म्हणजे उद्या सकाळी 5 वाजता तुम्हाला रूम बुकिंग चालू होईल वापस दुसऱ्या दिवशीची. तर काय करा तुम्ही लवकरच या. आता तिथं बोर्ड लावलेले, खूप सारे जण म्हणायला लागले की कसं रूम बुक करायचे, तर आले त्याला काहीच उपाय करू शकत नाही. आणि इथं कुठल्याही प्रकारचे प्रायव्हेट हॉटेल नाही आहे, तर काहीच करू शकत नाही तुम्ही. सगळ्या रूम बुक झालेले आहेत, तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी 5 वाजता यावं लागेल असं म्हणणं आहे. आता मला मेसेज पण आला आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही ऑफलाईन पण बघू शकता, ते पण तुम्हाला दाखवले. आता वापस अपडेट झालं बघा, 22/18 झालं आणि थोड्या वेळाखाली एक 10 मिनिटाखाली 22/8 होतं, तर प्रत्येक 10-15 मिनिटांना एकदा अपडेट होत आहे. आणि आता जाऊया आपली रूम बघूया, तुम्हाला दाखवल्याप्रमाणे कसं बघायचे. आता ही पावती घेऊन, ही पावती महत्त्वाची सगळ्यात मोठं, आणि SMS तर आहे तुमच्याकडं.
तर SMSवर पूर्ण बिल्डिंगचं नाव आणि ज्या नगरमध्ये आलं आहे त्या नगरचं नाव लिहिलं आहे. तर ह्यावेळेस काय झालेलं आहे की जवळच आलेलं आहे जे बी नगर आहे, SMC नगर आहे. नगरचं नाव लक्षात राहिलं नाही मला, तर SMC आहे. जाऊया आता तिकडंच, रूम बुक झाले ती आपण घेऊया. आता तुम्हाला SMS आल्याच्या नंतरचं मी सांगतो, त्याच्यावर नगर लिहिलेलं असते, कुठल्या नगरमध्ये आली तुमची रूम, त्याच्यावर नंबर लिहिलेले असते आणि ABCDE अशा प्रकारचे रूमचे अल्फाबेट लिहिलेले असते, म्हणजे अक्षर लिहिलेले असते. त्याच्यानंतर म्हणजे 615 आता माझी रूम आहे जी पहिले, आणि त्याच्यामध्ये ABCD असे 4 रूमचे 4 नंबर लिहिलेले. समजा तुम्हाला कळलं गेलं आता तिथं आपला तिकीट नंबर येणार आहे, बरोबर आहे. तिथं तिकिटाचं तुम्ही चेक केलं, आता तुम्हाला मेसेज आला, बरोबर आहे. तर कुठल्या नगरमध्ये आलं आहे त्याचा पूर्ण मॅप लावलेला आहे, इथं तुम्ही चेक करू शकता. त्या SMSमध्ये लिहिलेलं आहे बघा, सगळ्या नगरची इथं माहिती लिहिलेली आहे, एकदम समोरच आहे. तिथं आपण चेक करणार आणि SMS आल्याच्या नंतर इथं पूर्ण तुम्ही चेक करू शकता की कुठल्या कुठल्या सगळे जेवढे इथं रूम आहे, इथं नंबर आहे, इथं आता ते तिथे लिहिले बघा VVC रूमची पूर्ण ही आहे लाईन आहे, म्हणजे नगर आहे, HVC आहे, त्यानंतर GNC. आता मी GNCमध्ये राहायला आलो, म्हणजे त्याच्या काय गडोदराद्री नगर कॉटेज असं प्रत्येक कॉटेज आहे इथं. तर सगळ्यांचे शॉर्टकट लावलेले आहे इथं आणि पूर्ण मॅप लावलेला आहे इथं. तुम्हाला प्रत्येक कुठून कसं कसं जायचं आहे. आपण सध्या कुठं आहोत, इथं माणूस लावलेला बघा, इथं दिसायला लागलं का, म्हणजे आपण इथं आहोत. तुम्हाला झूम करून दाखवतो, ही इथं आहे का माणूस दिसायला, तिथं आहोत आपण CRO ऑफिसला. आणि पूर्ण तिरुपतीचा तिरुमलाचा मॅप आहे जिथे की तुम्हाला प्रत्येक ठिकाणी जाता येते, त्याची काही टेन्शन घ्यायची गरज नाही. जर तुम्हाला समजा गेलं तर SMS आल्याच्या नंतर एकदा तुम्ही इथे येऊन पहा आणि तुम्हाला सगळं काही समजेल कुठं जायचं नेमकं. आणि माझ्यात हे Tirupati तिरुमलाचं जे बालाजीचं टेम्पल आहे ते आहे माझं मंदिर, तिथं लिहिलेलं आहे बघा, पूर्ण एवढा पूर्ण मॅप आहे इथं. हे सप्तगिरी चौकात आले आणि तुम्हाला इथं बोर्डवर पण लिहिलेलं जातं आणि तिथं बघा लिहिलं आहे SSMC, खाली ॲरो दिलेला आहे. तर आपल्याला इकडं जायचं आहे, कुठं सप्तगिरी चौकामधून लेफ्टला मारायचं आहे, इकडं जायचं, इकडं आहे आपली रूम. तर एक 500 मीटरच आहे सप्तगिरी जे चौक आहे तिथून. तर हे माझ्या पाठीमागं SMC office. इथं काय करायचं असतं, तुम्हाला जी पावती दिलेली आहे तिथून जी टोकन काढलेलं आहे ते नेऊन द्यायचं आणि पैसे जमा करायचे. PhonePe, Google Pay, ATM card, त्यानंतर क्रेडिट कार्ड, सगळं काय चालतं. पेमेंट, प्रत्येक पेमेंट चालते, पण कॅश कुठल्याही प्रकारचा कॅश इथे घेतला जात नाही. पहिले सांगत होतं, कुठल्याही प्रकारचा कॅश घेतला जात नाही. तुम्ही ॲडजस्ट करा म्हणा, काहीच करणार नाही. तर जाऊया आपण आता, देऊया त्याला पावती. तर इथं भेटली मला पावती, ही दुसरी पावती आहे ज्याच्यावर तुम्हाला आता चावी भेटेल. आता ही पावती तुम्हाला कधी भेटते, जेव्हा तुम्ही पैसे पेड करता. तर आता मी 550 रुपये पेड केले आहेत, म्हणजे 50 रुपयाली रूम भेटलेले, 550, 500 रुपये डिपॉझिट आणि 50 रुपये रूमचे भेटलेले. तर काय करूया, जाऊया आपण आता इथून कुठं जाऊया, समोर जिथं चाबीचं काउंटर आहे तिथं जाऊया. तर हे होतं, इथं काय फक्त तुम्हाला पैसे पेड करायची गरज आहे, तिथं चाबी भेटत नाही. तर चाबीचं काउंटर वेगळं असतं. आता मी तिथं विचारलं तर तिथं बोललेलं आहे SMC लिहिलं आहे का तिथंच, इथंच कुठंतरी म्हणलं त्यानं चाबीचं काउंटर आहे. बघूया कुठं आहे.
हाय इथंच आहे. तर हे आहे 242 नंबर, इथं 242 नंबर. ही आहे मला बिल्डिंग जी मला SMS आलेले आहे आणि तिकटावर पण लिहिले. ही आहे 242 आणि त्याचं काउंटर ते तिथं आहे बघा, लिहिलेलं आहे काउंटर लिहिले का, तिथं जाऊन चहा बी घेऊया आपण. इथे अशी काही पावती दिलेली आहे, तुम्ही पेमेंट केल्याच्या नंतर पूर्ण इन्फॉर्मेशन दिसते. UPI मी ट्रान्सफर केले. त्यानंतर इथं काय काय लिहिले बघा, अलॉटमेंट ऑफ रूम म्हणजे एका दिवसासाठी आहे, कुठल्याही एका माणसाला दिली जाणार नाही. मग रूममध्ये कुठल्याही गोष्ट सोडू नका जी वल्य मतलब जी महागाची आहे. त्यानंतर जर तुम्ही 2 दिवसाच्या नंतर राहत असाल तर 200% म्हणजे डबल पैसे घेतले जातील आणि 3 दिवसाच्या वर राहिला तर चार पटीने पैसे घेतले जातील असं लिहिलेलं आहे इथं. चाबी घेताना हे पावती घेऊन जाताना दोघं जण लागतात, कारण ते विचारणार किती आदमी थे, कितना किती किती माणसं
ते सरकार.
किती माणसं आहे टोटल. तर दोघं जण जा, दोघं जण म्हणलं तरी बस झालं, काय म्हणत नाही ते, विचारत नाही, पण दोघं जण जा, एकट्याला तर देणारच नाही ते. घेऊया आपण इथून चाबी. आता हो काय रूम की इश्यू काउंटर, म्हणजे इथून आपल्याला चाबी भेटणार.
सामने 242 में जब महाराज में आएगा चाबी दिएगा.
कोण आहे का?
महाराज में आएगा जब को.
ठीक आहे, ठीक आहे. खाता घेतले, ह्याच्यावर साईन केलं आणि चाबी घेतलेले, चाबी घेतलेली नाही म्हणजे जी साफसफाई वाली बाई आहे त्याच्याकडे चाबी घ्या म्हणले, आज सांगितलं तिथं जे चाबी सेंटर आहे, कारण ते पाठीमागाल्या साईडला एक सिग्नेचर केली, त्याच्यावर स्टॅम्प मारला आणि म्हणले चाबी माणूस देईल किंवा ती बाई देईल जी साफसफाई करते रूमवाली तिच्याकडेच असते, कारण ती रूम साफ करते ना, खाली केल्या केल्या 2 घंटेच्या आत सगळे रूम साफ करते ते आणि वापस दुसऱ्या पुढच्या माणसासाठी वापरण्यासाठी दिले जाते. तर ही आपली 242 D number आहे, ABCD अशा प्रकारचे नाव असतात. तर 242 D आहे, आता खाली खाली B आहे, वरी A आहे, तर D कुठल्या साईडला ते बघून या आपण. तुम्हाला आता मी रूमचा टूर देतो, रूम नेमकी बाजारातून दिसते कशी, तर सुरुवातीपासून हे करूया. तर इथं जे मेन दिसायला आले सगळी बटणं, मधली लाईट चालू बंद इथून बाहेरनंच होते, ही मेन स्विच आहे. त्यानंतर मधात जाऊया आपण आता, हे दरवाजा, त्यानंतर इथं फॅन, त्यानंतर खाली 2 बेड आहेत, एकदम साफ आहे. त्यानंतर पांघरायला पण दिलेलं आहे, तिथं हुक जिथं आपल्याला कपडे अडकायचे आहेत. 2 खिडक्या, इकडे खिडकी, इकडे एक ट्यूब तर आहेच आपली, फॅन बी आहे आणि समोर आरसा पण दिलेला आहे, आरसा पण दिलेला आहे. त्यानंतर चार्जिंगसाठी केबल दिलेला आहे, 2 बटणं, त्यानंतर आपली खुर्ची बी दिलेली आहे. आता जाऊया दुसऱ्या रूममध्ये, खूप मोठा रूम दिलेला आहे. त्यानंतर इकडं पण अडकवायला दिलेलं आहे, अलमारी पण आहे, अलमारीची हालत खराब झालेली दिसायला लागली, अलमारी आहे, मग सामान कचरा ठेवण्यासाठी दिलेलं आहे. आणि इथं बी ही बटणं आहे इथं. त्याच्यानंतर इथे एक कॉट आहे आणि पुन्हा त्यानंतर इथे खिडकी, ट्यूब, पुन्हा चार्जिंग लावण्यासाठी आणि एक झिरो बल्ब पण दिलेला आहे, जर तुम्हाला संध्याकाळी झोप येत नसेल ट्यूब लावून तर त्याच्यासाठी पण दिलेलं आहे. त्याच्यानंतर इकडे बाथरूमची व्यवस्था बघूया. बाथरूमची व्यवस्था काय, तर अशी बाथरूमची व्यवस्था आहे. इकडे एक टॉयलेट आहे, त्यानंतर इकडे एक बाथरूम आहे, म्हणजे आंघोळीचं वेगळं आहे आणि बाथरूमचं वेगळं आहे. तर इकडे हीटर बी आहे, लक्षात ठेवा, गरम पाण्याचं हीटर पण आहे.
गीझर काय ते हीटर म्हणा दोन्ही पण आहे. तर गरम पाण्याची तुम्ही टेन्शन घेऊ नका, एका ह्याच्यातून गरम पाणी येते आणि एका ह्याच्यातून थंड पाणी येते. आणि हे वॉश बेसिन एक नंबर, आपल्याला रूमच प्रत्येक वेळेस भारी लागायला. तर आउट करण्याचा बी प्रोसेस असेल, जर तुम्ही रूम सोडत असला तर सेम त्या माणसाकडे चाबी घ्यायची, ज्या माणसाकडून चाबी घेतली ती पावती दाखवायची आणि त्याच्यानंतर पैसे जिथं पेड केले म्हणजे जिथं पैसे तुम्ही दिले ऑनलाईन केले तिथं जाऊन त्या माणसाला पावती दाखवायची, तिथून बी 2 घंट्यात एक पैसे वापस येते. तर हा व्हिडिओ इथपर्यंत ठेवूया. हा होता पूर्ण रूम बुकिंगचा पूर्ण सफर, म्हणजे जवळपास सकाळी 9-10 वाजल्यापासून मी निघालतो रूमवर, तर वापस जवळपास 4:30 वाजता दुसरी रूम भेटण्यापर्यंतचा. तर आणि काय करा लक्षात ठेवा, जर तुम्ही पहिले रूम जर बुक चालू असेल तुमची किंवा फर्स्ट टाईम करत असला तर लवकर जेवढं होईल तेवढं जा, कारण आता सगळ्या रूम फुल झालेले आहेत, बुक झालेले आहेत. एक वाजेस तर जेवढा रूम होते तेवढं बुक झाले आहेत. तर हा व्हिडिओ इथपर्यंत ठेवूया. रूम बुकिंगचा हा पूर्ण व्हिडिओ होता Tirumala Tirupati देवस्थानमचा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करून मला सांगा. जर तुम्हाला कसल्याही प्रकारची अडचण असली तर सांगा, कारण मी Tirupati तिरुमलाला म्हणजे जवळपास 19 वेळा आलेलो आहे आणि मला प्रत्येक गोष्टीची माहिती आहे जवळपास, म्हणजे सगळी नाही म्हणत, 19 वेळा आले ना जवळपास म्हणजे 90% गोष्टी मला माहिती आहे. तर तुम्ही कॉमेंट करून मला नक्की विचारा, तुम्हाला काय म्हणजे याच्यातलं जर अडचण आली तर मी तुम्हाला कॉमेंट करून 100% सांगा. तर भेटूया पुढल्या व्हिडिओपर्यंत, तोपर्यंत व्यंकटरमणा गोविंदा, बघत राहा Pravasi Ajay.